संगीत नागिन नागिन नागिन.
झोपलाय का?
किती वेळची याची वाट बघते मी.
नो, राहू दे, राहू दे, राहू दे, एक अंक होऊ दे.
अभय अजून इथून गेला नाही.
कार्तिक आहे माझ्याजवळच आहे बसून.
तो नेहमी इथून जात असतो ना, आज त्याला यायला इतका उशीर का बरं झाला?
माझ्याजवळ आहे बसून, समोर आहे कार्तिक आहे.
शिट.
साधण्यात आणून दिला. नाही, झोपला होता का नाही तो उठला तर मी आणून दिला. तसा पवन्या झोपला का?
तू मला जर स्पर्श केलास तर, तू मला स्पर्श केलास ना तर इथले पोलीस तुला सोडणार नाही. तुला माहित नाही मी कोण आहे ते.
ओ लाला रे, ओ लाला रे, इथले पोलीस मला सोडणार नाही, पण हा नागेश्वर चंडाल तुझ्या त्या पोलिसांच्या हातात लागेल तेव्हा ना.
मी हात जोडते तुमच्यासमोर, मला इथून जाऊ द्या प्लीज, मला जाऊ द्या इथून.
नाही रागिणी, नाही, तू इथून जाऊ शकत नाही, कारण या नागेश्वरनी एकदा का निश्चय केला ना तो पूर्ण केल्याशिवाय कधी शांत बसत नाही, कधी स्वस्तच बसत नाही.
तुला माझं नाव कसं माहित आहे?
तुझं नावच नाही तर तुझी संपूर्ण जन्मकुंडली जाणतो मी. रागिणी प्रेमदास मुळे,
कोण आहेस तू? कोण आहेस तू?
प्रेमाचा भुकेला आणि सौंदर्याचा पुजारी, अगं तुझ्यावर प्रेम करणारा एक
पण मी तुझ्यावर प्रेम करत नाही.
मला तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं आहे, बेचिराग करून टाकायचं आहे, एखाद्या कडीप्रमाणे असं कुस करून टाकायचं.
नाही म्हणजे तुम्हाला कुठं लागलं तर नाही ना? रागिणी तू?
Abhay, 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 thank you, thank you Abhay. आज तू इथे आला नसतास तर या नराधमाने माझ्या आयुष्याची राख रांगोळी केली असती. Thank you अभय.
हे बघ,
तुझे ऋण किती फेडावं तेच कळत नाही मला.
thanks वगैरे कशाला? नाही म्हणजे या वेळेला माझ्या ठिकाणी दुसरं कोणी असताना तरी माणुसकीचे नात्याने त्याने हेच केले असतं.
अभय, काय झालं? तू असा गप्पा का?
काही नाही का, सहजच.
नाही, तू कुठला तरी विचार करीत आहेस. काय झालं सांग.
रागिनी, कॉलेजमध्ये तू दोनदा माझ्या समोर प्रेमाचा प्रस्ताव टाकलीस, पण त्यावेळेस मी तुला नाही असं उत्तर दिलं. पण त्या दिवसापासून मला कळत नाही, माझ्या मनात एक हुरहुर निर्माण झाली, तुझी ओढ वाटायला लागली. पण तुला दिलेला नाही अशा उत्तराने मी आता तुला कसं विचारू हेच मला कळत नाही. नाही म्हणजे तुझी हरकत नसेल तर मी तुला एक विचारू?
विचार ना, ते तुझं स्वातंत्र्य आहे, खुशाल विचार.
रागिनी, खरंच तू माझ्यावर प्रेम करतेस?
विश्वास नसेल ना तर माझ्या मन मंदिरात झाकून बघ, त्यात फक्त तुझं आणि तुझंच नाव असेल. Abhay, I love you Abhay.
Ragini, I love you too. Ragini, माहिती आहे प्रेम काय असते?
प्रेम, ज्याला उपमा नाही ते प्रेम.
माझ्या मते म्हणजे असंख्य उपमांचे मिलन म्हणजे प्रेम. शब्दाविना उपमा आणि उपमाविना प्रेमाला स्मृती होते. खरंच माझ्या जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुझी मला साथ हवी आहे, तुझी मला वाट हवी आहे आणि माझ्या हातात सदैव तुझा हात हवा आहे. खरंच तुझ्या प्रीतीत मी तर दिवाना झालो आहे, दिवाना. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना.
साथ दे, तुझी वाट दे, तुझा हात दे, मजला पुन्हा तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना. माझी होशील का तू सांग ना, तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना. माझी होशील का तू सांग ना. स्पर्श तुझा रंग प्रीतीचा नवा, सुटलाय प्रीतीचा गारवा. स्पर्श तुझा रंग प्रीतीचा नवा, सुटला प्रीतीचा गारवा. बेचंद वारा बरसती धारा, प्रेमरूपी फुलला तू हिरवा. तुझी साथ दे, तुझी वाट दे, तुझा हात दे, मजला पुन्हा तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना. माझी होशील का तू सांग ना, तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना. माझी होशील का तू सांग ना. स्वप्न मिलनाचे तुझे नि माझे, जुळले कसे या हृदया. स्वप्न मिलनाचे तुझे नि माझे, जुळले कसे या हृदया. श्वास तू माझा, ध्यास तू माझा, अलगद तू येना माझ्या जीवना.
साथ दे, तुझी वाट दे, तुझा हात दे मजला पुन्हा. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. तू साथ दे, तुझी वाट दे, तुझा हात दे मजला पुन्हा. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. माझी होशील का तू सांग ना. माझी होशील का तू सांग ना.
त्याला किती गोड गातोस रे तू.
अच्छा
तुझं गाणं ऐकतच राहावं असं वाटते मला.
हो, आणि तेवढाच प्रतिसाद तुझा पण होता.
खरं?
चल येऊ,
अरे आत्ताच तर आलास, आता कुठे चाललास?
घरी कामं पडली आहेत. हा, उद्याला भेटतो ना.
प्लीज अभय, प्लीज थांब ना.
अगे उद्याला भेटतो ना.
काय? नक्की प्रॉमिस.
प्रॉमिस. चल येऊ, चल बाय.
बाय बाय. अभय गुप्ते, अभय गुप्ते, शेवटी तू माझ्या प्रेम जाळ्यात फसलास. आता बघ, माझी रागिणी तुला तुला आपल्या प्रेम जाळ्यात फसवून कसा खेळ खेळते ते. होय अभय गुप्ते, होय. तुला कॉलेजमध्ये केलेला प्रेमाचा प्रस्ताव हा माझं निश्चित प्रेम होत रे. खूप प्रेम करत होते मी तुझ्यावर. पण आता आणि आतापासूनचा हा माझा प्रेम तुझ्या बाबतीत पक्का करण्यासाठी असणार. होय अभय गुप्ते, ही रागिणी नाही तर ही एक नागिन आहे, नागिन. मलिक मली नाग मली. आणि ही नागिन जेव्हा मारते फणी तेव्हा सारे लोक मागतात पाणीच पाणी, पाणीच पाणी.
मस्त पैकी ऍक्टिंग केलं, मानलंय मी तुझ्या ऍक्टिंगला. मग या ऍक्टिंगची तुला तर बक्षीस द्यावंच लागेल.
काय ऍक्टिंगचं बक्षीस? अरे मग द्या बक्षीस.
नाही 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 नाही, असं नाही, तुला माझ्या बंगल्यावर यावं लागेल.
बक्षीस साठी बंगल्यावर? नक्की बंगल्यावर ये, पण बक्षीस कसं अगदी माझ्या मनासारखं झालं.
ही रागिणी आहे म्हटलं, रागिणी जे बोलते ना ते करून दाखवते. तू फक्त माझ्या बंगल्यावर आहे.
रागिणी, तुला काय वाटलं मी हे सारं पैशासाठी म्हणजे तुझ्या बक्षिसासाठी करतोय? नाही रागिणी, नाही, मी तर खऱ्या अर्थानं तुझ्यावर प्रेम करतोय, पण तू अशी सहजासहजी माझ्या हातात येऊ शकत नाही, म्हणून हा खेळ खेळलाय आणि सर्वप्रथम त्या अभयला तुझ्या जीवनात पाठवलं. हा अभय तुझ्या जीवनात येईल आणि तुझ्या संसाराचा, तुझ्या सुखी जीवनाचा सर्वनाश होईल आणि मग तू माझ्या हातात सहजासहजी येशील. आणि ओ रागिणी, तू काय म्हणालीस? तू रागिणी नाहीस तर नागिन आहेस, नागिन. अगदी योग्य, अगदी योग्य बोललीस, तू नागिनच आहेस, पण तू आहेस एक दुर्डी नागिन आणि मी नागेश्वर आपल्या पुंगीच्या तालावर तुला इशाऱ्यावर नाचवणार आहे. तो मॅना नागेश्वर चंडाल. आणि नागेश्वर म्हणजे नागाचा ईश्वर. त्याच्या एक एक कृतीला घाबरतोय, थरथरतोय तो परमेश्वर, तोच आहे मी सैतानी बुद्धीचा नागेश्वर. आणि ओ रागिणी, आता तर खऱ्या अर्थानं 52 पत्त्यातील खेळाला सुरुवात झाली. आणि अभय म्हणजे त्या 52 पत्त्यातील गुलाम आणि तू हुकमाची राणी आणि हा नागेश्वर म्हणजे हुकमी एक्का.